नमस्कार, पाहू शकता तेरा तीन वीसशे पंचवीस अईगळी यात्रा भरलेले. अशा प्रकारची खिल्लार कालवड आलेले पाहू शकता. विजापूर यात्रेमध्ये ही कालवड आपण पाहिली होती. प्रकाश मोरे यांच्या वळूंच्या बाजूलाच बांधलेली होती. दोन वर्षाचे. कुठल्या वळूची कालवड आहे? कुठल्या वळूची कालवड आहे?
हां,
कुठल्या वळूची कालवड आहे?
दोन वर्षाचा आहे.
वडील वडील तिचा
वडील निंगप्पा उंडोडी.
लिंगप्पा उंडवडीचा. असं विकाय आणली का प्रदर्शनला?
हां,
विकाय आणली का प्रदर्शनला?
विकायला आणलं.
काय किंमत सांगताय?
दीड लाख. दीड लाख.
दीड लाख. नाव पत्ता सांगा की.
ಹಾಕಲಿ ಬಿಡ, ಅವನು ಎಲ್ಲಿ ಹಾಕಿರು ಯಾರು ಮಾಡ ಬಾ.
सांगा नाव पत्ता तुमचा.
ಹಾಕಲ್ಲ. ಹಾಂ,
नाव पत्ता
ಪಟ್ಟ ಓ ಹೋಡಾರ. ಹಾಂ,
नाव सांगा की. येस सर.
कोणाचं मग मालकाचा उंडोडी राजू.
मालकाचं, कालवडीच्या मालकाचं. उंडवडी राजू. यावरू तेलसंग, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव.
त्याला सांगेल.
मोबाईल नंबर आहे.
ए गडाबा, मोबाईल नंबर
पाहू शकता ही कालवड आहे. हां, eight seven double two double three triple nine zero.
Eight seven double two double three triple nine zero. Raju Laxman Undodi.
हिचं वडील कुठल्या गावचं होतं? हिचा वडील, कालवडीचा वडील माहीत नाही. घेतलेले विजापूरमध्ये घेतले. पाहू शकता अशा प्रकारची कालवड आहे. उचपुरी लांबलचक कालवड आहे, सुंदर देखणे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अशा प्रकारचे मजबूत वळू आलेले आहेत. अशा प्रकारचे खिल्लार गाय आलेले. कुणाचे गाय? पाहू शकता अशा प्रकारचे सुंदर मजबूत वळू आलेले आहेत अईगळी यात्रेमध्ये. पाहू शकता प्रकाश मोरे उर्फ ते पप्पू मोरे तेलसंग यांचा मोठा वळू यात्रेमध्ये प्रदर्शनासाठी आलेला आहे अईगळी यात्रेमध्ये. वेळोवेळी यांच्या वळूच्या मुलाखती, फोन नंबर मालकांचे दिलेले आहेत. पाहू शकता तुम्ही. पाहू शकता किती उंच पुरा धिप्पाड पांढरा शुभ्र वळू आहे. जुन्यातला वळू आहे. चांगली ब्रीडिंग पडते. मोठ्या मापाचे खिल्लार खोंड गाई बैल पडतायत आणि दुधाच्या वंशावळीतून पडतायत. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी पप्पू मोरे तेलसंग यांच्याशी संपर्क करून ब्रीडिंग करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. अशा प्रकारचे गाब खिल्लार गाय आहेत पाहू शकता. मला किती वेळ त्याला गाब आहे? गाब आहे किती वेळ त्याला? चौथ्या वेताला. किती महिन्याची गाब आहे?
सात महिन्याची गाभ आहे का? कुठल्या वळूपासून? वळू कुठला?
ಕವಳ್ಳಿ ಕವಳ್ಳಿ.
कवाळी गोळी.
ದೌಡ್ ಬಾ, ಅದ್ರಾಗ ಒಂದಿಟ್ಟ ಅವಸರ್ಲೆ.
दूध किती देते वासरू पिऊन?
ಎಲ್ಲ ಮರ್ಯಾವು ನಾನು ಎರಡು ಉಳ್ದಾವ.
सकाळी दोन, संध्याकाळी दोन. वासरू पिऊन. किंमत आहे
ಅರವತ್ತೈದು. ಪಾಂಡ್ಯನು ಏನ್ ಮಾಡಿ ಅವನು ಕೇಳಿ ಕೇಳಿ ಬರ್ಲೇನ.
पासष्ट हजार. मोबाईल नंबर आहे
ಐತ್ಲ. ಹುಡುಗ ನಂಬರ್ ಇತ್ರ ಹಚ್ಚಲ ಬೇಕ್ರ ನೀನ.
सांगा. Yes sir.
ಹೇಳಪ್ಪ. ಆಯ್ತು, ಕೇಳಿ ನನಗಟ್ ಹೇಳ.
यावरू
ಕವಳ್ಳಿ ಕವಳ್ಳಿ.
कवाळी, तालुका अथणी.
ಹಾ ಹಾ, ಜಿಲ್ಲಾ ಬೆಳಗಾವಿ.
एक मिनिट हा. पाहू शकता अशा प्रकारची कास आहे, गाय दूध देऊ शकते.
ಏಳು ಒಂಬತ್ತು.
एक मिनिट.
ಇಲ್ಲಿ ಅವ್ರ ಕೈ ಕೊಡ.
पाहू शकता मालकांचा नंबर आहे seven nine nine six double three five one five six. ज्यांना कोणाला घ्यायचे असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. पाहू शकता अशा प्रकारची आहे. ज्यांना कोणाला घ्यायची असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता दुधाच्या मोठ्या मापाच्या सुंदर गायी आहेत, अशा दुधाच्या वंशावळीतून आहेत. कास पाहू शकता. पाहू शकता सुंदर जोड आहे. पाहू शकता काळ्या मोऱ्या जोड आहे गायींची, सुंदर देखणी जोड आहे. पाहू शकता दुधाच्या गायी आहेत. सडावरून आणि कासावरून तर दुधाच्या वाटतात दोन्ही पण. दोन्ही गायी गाब वाटतात आणि कासाला पण बऱ्यापैकी झोळ आहे, मोठा आहे दोन्हींच्या. सड बऱ्यापैकी मोठे आहेत दोन्हींची पण. पाहू शकता कासाला झोळ आहे बऱ्यापैकी. पाहू शकता अशा प्रकारचे कास आहेत. मोठं माप आहे गायींचं. दोन्ही गायीचं पस्तीस पस्तीस सांगताय. कितवे त्याला गाभ आहेत?
एक सात महिना, एक आठ महिना.
कोणती सात महिना मोठी की अलीकडची बारकी?
ಯಾವುದು?
करता आठ
अलीकडचे आठ महिने आणि पलीकडचे
सात सात
सात महिने. दूध किती देतात गाय वेले वासरू पिऊन?
दोन दोन ते त्याचं हे असते का
सकाळी एक संध्याकाळी एक लिटर देते आरामशी वासरू पिऊन. आणि कुठले वळू भरलेत काय?
ಯಾವ ಗೋಳಿ ತುಂಬಿದ
या गोळी क्रॉस
यात्रा तुम्ही कोंडी
तिकोंडी, तिकोंडी लाईन,
हा लाल चगुळी
जत तालुका.
तिकुंडी
तिकोंडीचा कोणाचा भरला?
ಯಾರ್ದು ಗೋಳಿ ಸರ್?
मालकाचं नाव माहीत नाही. दोन गाई भरले तरी बरं असू द्या. मा बरं, ह्या गायींच्या मालकाचं नाव पत्ता सांगा.
महादेव मंगरूळ
महादेव मंगरूळ, गाव
मंगरूळ गाव चमकेरी अतनी
चमकेरी, तालुका अतनी, जिल्हा बेळगाव. मोबाईल नंबर आहे सांगा.
हे करा ना
Nine five three five zero seven double five nine four. धन्यवाद. मग पाहू शकता व्यवहारात कमी जास्त होतील. दोन्ही पण गाय गाभण आहेत, मालकांचं सांगणं आहे. तसं बट्टा वगैरे काही नाही गायींना बऱ्यापैकी. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क करा. पाहू शकता खट्ट चित्रकोसा काळा मोरा पाहू शकता, खोंड आहे आणि सध्याला व्यवहार चाललेला आहे. पाहू शकता. मालक वय काय आहे त्याचं? वयस
ಹಾಂ, ವಯಸ್ಸು ಏಟೈತಲ್ಲ ಸರ್?
तीन वर्ष. किंमत
किंमत एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार सांगताय.
हां, एक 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 लाख चाळीस.
एक लाख चाळीस. आणि ह्याचं वडील कुठलं होतं? वडील आप्पा
ते इकलाय ते उमराणी उमराणी
कुठलं होतं? उमराणी. कोणती उमराणी?
जात उमराणी.
जत उमराणी. मालक नाव?
रुद्रप्ಪ ನಿಂಗಪ್ಪ ಬಿರಾದರ್.
गाव?
ಉಮ್ರಾಣಿ, ಜತ್ ಉಮ್ರಾಣಿ.
जत उमराणी. Mobile number
ನಮ್ಗೆ ಹೇಳಕ್ ಬರಲ್ಪ ಮೊಬೈಲ್ ನಂಬರ್. ನಂಬರ್ ನಂದು ಹೇಳಿ.
ನೀ ಹೇಳಾರಿ ಕಡೆ ಇಟ್ಲೆ ಯಾವಂದ ಹೇಳ ನಿನ್ ಕಡೆ ಇಟ್ಲೆ ನೀನ್ ತೊಗೊಂಡ್ರೆ.
पाहू शकता असे खट्ट पायाला शिंगाला काळे असणारे, शेपटाला काळे असणारे आणि मजबूत असे खोंड आहेत, पाहू शकता. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी अईगळी यात्रेला भेट द्या. अईगळी यात्रा खूप मोठी भरलेली आहे, एक दिवसात फिरून होत नाही. आणि खूप पांढरे काळे चित्रकोसा मोरकाना भरपूर खोंड गाई कालवडी खूप मोठ्या प्रमाणात इथे तुम्हाला भेटतात. पंधरा तारखेपर्यंत यात्रा आहे. हां, nine zero nine six seven zero five one five eight.
Nine zero nine six seven zero five one five eight.
पाहू शकता, ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. धन्यवाद मालक. अशा प्रकारच्या खिल्लार गायी आहेत, पाहू शकता. पैदाशीसाठीच्या व दुधासाठीच्या दोन्ही प्रकारच्या गायी इथं अईगळी यात्रेत भेटतात. सुंदर पैदाशीसाठी पण नेऊ शकता आणि दुधाच्या वंशावळीत पण भेटतात, पाहू शकता. पाहू शकता मालक जवळ नाहीत, परंतु अशा प्रकारच्या सुंदर गायी भेटू शकतात. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी अईगळी यात्रेला भेट द्या अवश्य. अशा प्रकारचे खोंड भेटतात अईगळी यात्रेमध्ये. यूट्यूबर्सनी किती जरी शॉर्टकट केला आणि किती जरी पळापळ केली तरी दोन दिवसात यात्रा फिरून होत नाही. एवढी मोठी यात्रा आहे, दूर दूरपर्यंत पसरलेले आहे. हा फक्त एक कोपरा आहे, पाहू शकता. एक लाख पंचवीस हजार.
ಹಾಂ
किती दात? दात जुळले.
ಹಾಂ
पाहू शकता अशा प्रकारचे बैल आहेत. मोठे धिप्पाडचे धिप्पाड ताकदीचे बैल आहेत, जुळलेले जोड आहेत शेतीकामासाठी. विकले विकले
ಹಾಂ ಹಾಂ ವಿಕ್ಲಿ ಅಂದ್ರೆ
सेल केले एक लाख पंचवीसला
ಹಾಂ ಶೆಲ್ ಶೆಲ್ ಹಾಂ एक लाख पंचवीस हजार.
दिले.
ಹಾಂ ಹಾಂ
पाहू शकता एक लाख पंचवीस हजाराला दिलेले आहे जोड. अशा प्रकारचे धिप्पाड जोड भेटतात.
ಅಲ್ಲದ एक लाख one lakh forty five.
एक लाख पंचेचाळीस हजाराला ही जोडी दिलेली आहे. अशा प्रकारचे धिप्पाड बैल भेटतात. ज्यांना कोणाला हवे असतील अईगळी यात्रेला भेट द्या. तुम्हाला तुमच्या मनासारखे बैल जोडी खोंड गाई कालवडी भेटून जाते. अशा प्रकारचे पांढरे शुभ्र मोठ्या मापाचे जुळलेले बडाव बैल आहेत, पाहू शकता.
मालक, बैल कोणाचे आहेत? बैल मालक किती दात आहेत?
ಹಾಂ, चार चार.
दात दोन्ही बडाव आहेत.
ಹಾಂ,
काय किंमत सांगितली जोडीची?
ಒಂದು ಎಂಬತ್ತು.
एक लाख ऐंशी हजार.
ಹಾಂ
शेती सर्व कामाला चालते.
ಹಾಂ ಸರಿ.
नाव सांगा तुमचं.
ಅಪ್ಪ ಸಾಬ್ ಡೆಂಗಿ, ತೊಕಟ್ನೂರು, Athani, Belagavi.
गाव, तालुका Athani, जिल्हा बेळगाव. Mobile number आहे?
Nine one six four seven nine four seven nine seven.
हां, seven nine four seven nine. पाहू शकता, ज्यांना कुणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अशा प्रकारची मोठ्या मापाची धिप्पाडच्या धिप्पाड बैलजोड आहे. पाहू शकता, खूप सुंदर शेतीकामासाठी मोठ्या मापाचे मजबूत बैलजोड आहे. असे कमी वयाचे लांबलचक खिल्लार खोंड आहेत, पाहू शकता. मामा, किती वयाचे आहेत हे?
सात सहा महिन्याचे आहेत.
सात सात महिन्याचे, सहा सहा महिन्याचे.
सहा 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 महिने.
कुठल्या वळूचे काय आहेत? काय कुठल्या वळूचे आहेत हे?
हा आहेत की. हे कागनर डेप्युटी म्हणून आहे, डेप्युटी.
कागनेरी.
हा
कोणाचे? मेढेदार.
हा, मेढेदार मेढेदार.
काय किंमत सांगताय
या तिन्हीची दोन लाख रुपये
प्रत्येकी?
प्रत्येक पंच्याहत्तर पंच्याहत्तर आहे.
पंच्याहत्तर पंच्याहत्तर सांगताय का? मालकाचं नाव पत्ता सांगता?
मालकाच आहे की
सांगा की नाव.
पिंटू बाबासाहेब घाडगे.
पिंटू बाबासाहेब गाडगे. गाव टक्कळकी, तालुका
हा, आबा टक्कळकी, अं, तालुका तिकोटा,
तालुका तिकोटा, जिल्हा Vijapur.
Vijapur.
Mobile number
Mobile number सांग रे.
eight one nine seven two five one five zero double eight five.
one हा, आबासाहेब.
पाहू शकता, असे लांब लचक फुल साईजचे कमी वयाचे खोंड भेटत आहेत, पाहू शकता. आणि पूर्ण काजळी खिल्लार आहेत, म्हणजे कलर दिलेला वगैरे तसं काही नाही. पूर्ण काजळी खिल्लार आणि एकदम लांबलचक मजबूत आणि लांब बरोबर खोंड आहेत, पाहू शकता. व्यवहारात कमी जास्त होतील. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक.